आपण या महाप्रसाद वितरणाला सुरुवात करणार आहोत. ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि लगेच आपण सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते महाप्रसाद वितरणाला आपण सुरुवात आहे. की जे विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौ श्वेताताई महाले पाटील त्या सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या शुभ हस्ते आपण महाप्रसादाला सुरुवात केलं जात आहे आणि त्यानंतर लगेच आपण महाप्रसादाला सुरुवात करणार आहोत. आपण केलेली आहे. संत तुकाराम महाराज आपल्याला म्हणतात की खरोखर दीन दुखितांची, गोरगरिबांची सेवा जर माझ्या हातून घडली तर त्यासारखं परमभाग्य लाभत आहे आणि आपण त्यांच्यासाठी जे काही आपल्याला सेवा करता येईल ती करूया. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्तपरायण आसाराम भारती महाराज, आदरणीय श्री मालकणी सर, आदरणीय श्री विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौ श्वेताताई महाले पाटील की ज्यांचं या एकलारा नगरीवर नेहमीच मोठं अशा प्रकारचं प्रेम राहिलेलं आहे आणि सद्गुरू किसनदेव महाराजांसाठी जे आपण प्रार्थना करूया. सर्व एकदा जोरदार आपण जयघोष करूया. सद्गुरू किसनदेव महाराज. त्यांचं सांगणं असं होतं की याहीपेक्षा जर अजून जर लागत असतील तर मी खूप एकदा आपण त्यांचं सुद्धा या ठिकाणी नामोल्लेख करणं मी क्रमप्राप्त समजतो. सोबतच सोबतच श्रीमती सुशीलाताई तेजराव मस्के या तळपत्या उन्हात आपल्या भाविकांना पाण्याची व्यवस्था, माता भगिनींना नम्र विनंती ती व्यवस्थित सांभाळावी अन्नपूर्णे सदा पूर्णे अन्नपूर्णे ऊर्ध्वमूलमदशाकम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्य वेदस्य वेदवित् प्रवाला अद्वश्वमूलान्यनुसन्ततानि कर्माणि बन्धूनि मनुष्यलोके.